चला मग, पार्थिव शिवलिंग बनवण्यासाठी माती आणली शेतातून. शांताबाई तुम्हाला उद्या घरी बसल्याच व्हिडिओ दाखवते. फक्त तुम्ही शांताबाईला साथ द्या, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईले तुमचीच साथ आहे हो. चला मग व्हिडिओ सुरू करू. थांबा ना हो सगळ्या जणी, चालले बी काय? शांताबाई घरी वाट पाहतात ना सगळेजण. किती वेळ चालू आपण? चला लवकर लवकर चला, अजून पूजा करायची आहे. किती सारं सामान बाकी आहे अजून. दुकानावर जायला लागते, सामान आणायला लागते. थांबा ना हो, आली ना मी. एवढा धावत पळत चालले.
आई, आई कुठे चालली आई तू? आई, आई, थांब थांब थांब.
काय झालं पिंकी बेटा?
आई, तू दुकानात चालली का सामान आणण्यासाठी? आई, दे ना माती, दे ना आई. तोपर्यंत मी काय किती मस्त शिवलिंग बनवत आहे, मातीचा शिवलिंग. तू पूजा करता का नाही मस्त पार्थिव शिवलिंगाची? आई दे ना माती, मी मस्त शिवलिंग बनवतो.
पिंकी बेटा, तुला नाही बनवता येत नाही? माती आणायची राहिली अजून शांताबाईच्या घरून. शांताबाई आणते ना माती.
मी चालली मग शांता काकूच्या घरी माती आणण्यासाठी.
नाही पिंकी बेटा, मला सामान आणू दे तू, मीच माती आणतो आणि मी शिवलिंग बनवतो. जाय जाय, तू अभ्यास कर.
नाही आई, मी बनवतो मस्त, मला बनवता येते आई.
पिंकी बेटा ऐक ना तू, थांब घरातच थांब, मला पहिले सामान आणू दे. लिस्ट आहे माझ्याजवळ, सामान आणतो मी, मग तुला घेऊन जातो शांता काकूच्या घरी. बस आपण दोघी मिळून बनवू.
आई ठीक आहे, लवकर येतो फक्त, मी वाट पाहतो बरं.
पिंकी रे बाई, कोणत्या बी गोष्टीचा लयच हुरूप आहे. आई कुठे गेली आई? आली आली रिंकू आली. रिंकू काय झालं? कुठे गेला मनीष? आई आज पूजा नाही करा लागत काय? पार्थिव शिवलिंग बनवला ना मी, मनीषला पाठवलं मी सामान आणण्यासाठी. चला तयारी करा तुम्ही, आपण मस्त पूजापाठ करू. रिंकू तू ऐकून लय खुशी वाटली मला. थांब आता तयारी करतो मी, मी वाटच पाहून राहिली तू तयार होतं की नाही होत पूजा करायसाठी. आई चला मग लवकर लवकर तयारी करा, मनीष येतात सामान घेऊन. आता वेळ आहे ना रिंकू, 7 ते 8 पूजा आहे, ते ऑनलाईन आहे. आई मला माहीत आहे 7 ते 8 पूजा आहे रात्री, पण आपले कामं किती आहेत आई तुम्हाला माहीत आहे ना? आपलं बाळ काय करू देते काय? आपल्याला टाईम काहीच माहीत नाही पडत आई. चला चला, आतापासून भिडतच कामं होती नाही. देवा महादेवा, माझ्या सुनीचं डोकसं जागेवर आलं रे बापा. अशीच बुद्धी दे बापा माझ्या सुनीले. अरे माधुरीचा फोन आला वाटते.
हॅलो हॅलो, बोल बोल माधुरी बोल.
झाबरू, माधुरी नाही होय, मी शांताबाई बोलून राहिली. चल ये घरी, स्वयंपाक केला मी जेवण करायसाठी. लवकर ये झाबरू, मी वाट पाहून राहिली तुझी.
नाही शांताबाई, काही भूक नाही आहे मला.
जास्त हिडगू नको झाबरू, लवकर जेवण करायला ये तू, स्वयंपाक केला मी, ताट वाढतो.
ठीक आहे शांताबाई, आलोच. नाही गेलो तर शांताबाईला राग येईन. अजून शांताबाई फोनावर फोन करत बसीन. मला माहीत आहे, मी उपाशी असलो की शांताबाईला गमत नाही.
शुभांगी, काय झालं शुभांगी? सांगा मनीषचे बाबा, काय झालं असेल? तुमच्या सासू सुनेची झंझट, दुसरं तुम्ही सासू सुना काय करू शकता? सांग, काय अपेक्षा आहे तुमच्यापासून? अरे मनीषचे बाबा, पाय ना आपली सुनबाई पूजा करायला तयार झाली. कधी देवपूजा न करणारी बाई. मला वाटलं नव्हतं रिंकू आज पार्थिव शिवलिंगाची पूजा करेन म्हणून. तिने मला सांगितलं, मनीषला पाठवलं बी सामान आणण्यासाठी. पण घ्या, देवच बुद्धी देते मनीषचे बाबा कोणाला बी. तुला आज माहीत झालं शुभांगी. चल मग ताटे मला वाढून भूक लागली. अरे वा राजा, भाजी भाजी दुकान लागली राजा. हा सखाराम काका, काय देऊ सांगा ना. भाव सांग रे बाबा पहिले, काय आहेत तर.
चल आता पटापट आता बाजारात जातो आणि बबलीने दिलेलं चिठ्ठीतलं सामान सगळं घेऊन येतो. तोपर्यंत बबली घरचे सगळे कामं करून घेते. झाबरू, कुठे चालला रे झाबरू? काही नाही सुषमाबाई, शांताबाईच्या घरी चाललो जेवण करायसाठी. काहून रे, आली नाही का माधुरी? तू म्हणत ना तिला घ्यायला चाललो मी संध्याकाळी. चाललो होतो पण काही गेलो नाही. शांताबाई बी चालली होती माफी मागायला, शांताबाईला बी जाऊन दिलं मी. राहू देतो एक दोन दिवस. ठीक आहे झाबरू, काही नाही बाबू, 2-3 दिवस जाऊ दे आणि तिला घेऊन ये घरी. घरात बायको असली की सगळं बरोबर आहे ते झाबरू, एकट्याले घर खायला उठते. हा सुषमाबाई, बरोबर आहे तुझ्या. चल, शांताबाई वाट पाहत असेल, लय वेळचा फोन केला. बिचारायला शांताबाई वाटते आपला भाऊ उपाशी आहे म्हणून ते जीव तोडते. जा झाबरू जा. जास्त डोक्षावर बसतात, जवळ जवळ भेटते ना सुनवारीले तेव्हा तेव्हा माजतात. आता सासू नाही, सासरा नाही, ननद नाही, देर नाही, कोणी नाही ना घरी, तरी तिला माज येते. बिचारा झाबरूच्या मोठे वाखे करते खाया प्यायची, अक्कल नाही तिले. मी तर म्हणतो या झाबरू ना तिला डोक्षावर घेतलं, चांगलं सटक काळा झाबरू नाही तिची, कशी चोळ चोळ जाते तर. शांताबाई, झाबरू आला तू? मी तुझी वाटच पाहून राहिली. आज ते पूजा आहे ना पार्थिव शिवलिंगाची, माती आणली करायच्या पहिले म्हटलं झाबरूले वाळून गिळून करून द्या म्हणून थांबली. चल झाबरू. का रे, आलता का फोन घेऊन माधुरीचा? नाही शांताबाई, काहीच कोणाचा फोन नाही आला. चल झाबरू.
झाबरू बस ना, मी टाकून ना वाढून. शांताबाई, रोज मी बाहेरच नाश्ता करून घेतला असता आणि झालं. झाबरू, तुझी बहीण असल्यानंतर गावात दे तुला बाहेर नाश्ता करून देतो काय मी? अजिबात नाही. बस खाली, आणतो मी ताट वाढून. शांताबाई, तुला वाटते तुझ्या जीव तुटते माझ्यासाठी, पण त्या घरात भांडणं नाही पाहिजेत ना. माझ्या जवई काही बरा नाही आहे ना, पाहिलं नाही मांग.
कोण झाबरू आहे का रे?
हा जवई बा, भुलले का झाबरूले?
नाही रे बा झाबरू, तुला कसं काय बोलतो का रे? कसं काय?
तसंच इकडे शेजारी काम होतं तुमच्या, म्हटलं चला शांताबाईची तब्येत पाहून घ्या कशी आहे काय आहे.
शांतीला चांगलं आहे सगळं, काही आमची चिंता नको करू तू. मी आव ना आता शांतीची चिंता करायसाठी. तू तुझ्या घरचंच पाय फक्त.
झाबरू ये ना खाली, कोण वरती जाऊन बसला?
शांती हे वय ते रातपासून मी म्हणून राहिली, काय करू राहिली काय करू राहिली, कुकरच्या शिट्ट्या ऐकूयात. बापा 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 बापा, पुरण टाकलं होतं काय झाबरूसाठी?
हा चिंट्याजी बाबा, पुरणच टाका वाटलं मला काल, मला बी खा वाटलं. बसा ना, तुम्हाला बी आणतो ताट वाढून. झाबरू चल उतर खाली.
शांती, भावाची जेवढी काळजी करता तेवढी नवऱ्याची बी करत जा ना. नवऱ्याला तर वाळून द्यायला अशी येतं उठत प्रेमानं. पाय भावांदी नवऱ्यांदी शांती तू किती फरक समजत. त्या भाऊ आला तुले पुरणाच्या पोळीचा पाहुणचार करावं लागते, बासुंदी करावं लागते. बापा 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 बापा, त्या ताटांते तर मौन बी नाही राहिलं शांती. एवढे 5 पक्वान्न बनवले तू. बस झाबरू बस, मज्जा करून घे आता बहीणच्या घरी. तू नको जीव घाले पण आम्हाला उपाशी पाठवलं होतं ते आंब्याचा रस, आठवण आहे? आंब्याचा रस काय झालं त्या दिवशी?
चिंट्याजी बाबा, तुम्ही काय त्याला डागण्या देऊन राहिले काय? जेवण करायला बसून राहिला तो, त्याच्या पहिले तुम्ही त्याला बोलून राहिले काय? प्रत्येक गोष्टीची आठवण करून देऊन राहिले. आता तुम्हाला माहिती आहे काय झालं, त्याला माहिती आहे काय झालं. तुम्ही तुमचं काम करा, त्याला त्याचं काम करू दे. मला माहिती आहे चिंट्याजी बाबा, तुम्ही कोण असं बोलून राहिले तर. कधी बी झाबरू आपल्या घरी जेवण करायला आला की तुमच्या डोळ्यात खुपते.
शांती, तसं नाही म्हणत मी, पण मई बहीण आली आपल्या घरी की त्या कोण जीवार येते एवढं सांग मला.
शांताबाई, शांताबाई जवळ वाळून दे शांताबाई ताटते. मी जेवत नाही शांताबाई, मी नाश्ता काही करून घेईन शांताबाई. दे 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 त्याला वाळून दे. थांब झाबरू.
एवढा मोठा खर्च करून ठेवला माझ्या घरी, पुरण काय स्वस्त आहे काय? आता म्हणतो की मी जेवत नाही, नाव बदनाम करायला लावतो मग. दहीबान असं म्हटलं, दहीबान तसं म्हटलं, पहिले सांगून द्यायला लागत होतं मग मी जेवण करायला येत नाही म्हणून.
अर्ध्या रात लगून जागली ना ती बहीण. शांती, आज त्या भावासाठी त्या पूर्णाचा पाहुणचार केला, उद्याच नाही बोलावतो माझ्या बहिणीले. तिले बी तू बासुंदी, श्रीखंड, पुरणाच्या पोळ्या सगळं तयार करतो शांती तू.
हा चिंताजी बाबा, मी तर म्हणतो आताच फोन करा. थांबा, मी फोन करून बोलावतो. झाबरू, तू बस बरं खाली.
बसा बसा पाहुणे बा, बसा बसा.
काय लेच बोलावलं शांताबाई मला ते? कुठे बी नाश्ता केला असता मी हॉटेलांनी एखाद्या. झाबरू, तू जेवण कर आता. चिंताजी बाबा, इकडे या बरं, मला काम आहे तुमच्यासोबत अर्जंट.
नाही नाही शांती, ठीक आहे काय करतो मला तू जे आहे ते तू अतिच सांग आणि लाव शकूना पहिले फोन, सांगून दे उद्या परवा जेवण करायला जाऊ ना माझ्या घरी.
ठीक आहे चिंताजी बाबा, आताच लावतो तुमच्या समोर. हा, हॅलो, कोण? शकुनाबाई, मी बोलू आहे तुमचे भाऊजाई, शांताराम भाऊच्या घरची. ओळखलं ना? शांती. शांती बोल ना. आमच्या घरी पाहुणचार आहे म्हटलं तुम्हाला, श्रीखंड, बासुंदी, पुरणाच्या पोळ्या. तुम्ही म्हणसान ते. या ना, कधी येता? खरं शांती? खरं की खोटं? येतो ना मग मी, तू म्हणशील तेव्हा येतो. मी तर म्हणतो आताच आहे, आताच स्वयंपाक व्हायला माय. या या शकुनाबाई या. ठीक आहे ठीक आहे शांती, येतो येतो. अरे झाबरू, तू कोण थांबला? तू जेवण कर. बाबू, तुला या वर्षी सवय पडलीच नाही काय? या माणसाली जुनी आदत आहे, बायकोचं नातेवाईक आलं कोणी की हिरस करायची. कर कर, जेवण करतो. ठीक आहे ठीक आहे शांताबाई.
एवढं बोलूनही लोक गट गट खातात, किती बेशरमात बेशरम अशाले, तरी पाणी येत नाही तरी एवढं बोलल्यावर.
थांबा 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 चिंतेश बाबा थांबा. जवळ बा, करा तुम्ही जेवण करा, मला एक घासाची भूक नाही जवळ बा. चल येतो मी शांताबाई. तिकडे काय कोण राहिले? बसा तुम्ही ताटावर बसा, काय जेवण करून घ्या तुम्ही. तुमच्या बहिणी मी आताच फोन करतो. शकुनाबाई या ना. शांती आली ना मी, रस्त्यानं चाल, बस 2 मिनिटात पोचतो. तू ताटबीट वाढून ठेव. हा हा या या, थांबा मी ताट आणतो.
घे ना म्हणा झाबरुले, मले आंब्याचा रस देऊन होता घातला ना त्या, आज ना बदला पुरा केला माया, म्हणून तुला मी ताटानं उठून दिला झाबरू. कधी बी पाहिजे तर जवायची बेइज्जती करता कधी बी. आज पाय जवाईनं कसा बदला घेतला.
शांताराम.
शकुनाबाई ये ये लवकर ये. पाय ना शकुनाबाई, शांतीने त्यासाठी पूर्णाच्या पुढेचा पाहुणचार केला शकुनाबाई, आता खुश आहेस का? ये ये बस बस, ताट आणते शांती.
म्हणून तर शांतारामनी फोन आल्याबरोबर निघाली हातचं काम टाकून.
शांते आली माई बहीण, आणि ताटा शांते.
आली आली.
शकुनाबाई, झाबरू आलता माझ्या घरी जेवण करायला, कसं हाकललं नाही त्याले, मग सांगेन तुला मी गोष्ट. पटकन पळाला.
बरं केलं शांताराम, असंच करत आहे तिथं नातेवाईक आला की कसे रस्त्यावर नाही येत तर मग शांती पाय, नाही तर मला कधी फोन करते काय? आज फोन केला शांतीनं पहिल्यांदा. पाय बरं शांताराम, माई भावजे किती चांगली आहे. तू मन शांती अशी करते तशी करते. तुला मी किती समजून सांगितलं की नाही, एक नंबर भावजे आहे माई. आनंद दे शांती, लय भूक लागली ती मला, रात्री बी खिचडीच खाल्ली, आता जेवण करत होते. बरं झालं त्या फोन आला शांती. आनंद
करा ना शकू बाई, करा करा जेवण करा सुरू.
शांती तूही बस आमच्यासोबत.
कशा गोष्टी करता शकुनाबाई, सुनील सून कधी शांती जेवते काय? नाही नाही शांती, तू सुनीसोबत जेवतो. राजा बी याचा आला दुकानातून, आम्ही दोघं बहीण भाऊ जेवण करून घेतो. जाय तू पूर्णाच्या पोळ्या अजून 2-3.
ठीक आहे चिंताचे बाबा. देवा किती हरामी आहे नवरा, माझ्या भावाला हाकलून दिला आणि स्वतःच्या बहिणीची वरवर वरवर करून राहिला. असं वाटते पायातली काढा आणि तोंडावर मारा, एवढा जीव खवलून येऊन राहिला. धकते बरं अजून म्हणजे 2-3 पोहे. आता कधी म्हणशील ना शांते भांडण होते, पण मला पूजा पाठ करायला लागते. बिचारा झाबरू उपाशी चालला गेला, ताटावरून उठून कुठे भोगून देणार माणूस, कुठे भोगून द्यायले.
शांती अन्न?
हा हा आणतो आणतो.
शकुनाबाई जेव मस्त लवकर लवकर, आणि त्या पोरासाठी आणि सूनसाठी डब्बा बी घेऊन जाजो, मी देतो तुला चोरून. शांती लय मोठ्या पूर्णाच्या पोळ्या केल्या.
ठीक आहे शांताराम.
माझ्या भावाले म्हणते बेशरम, स्वतःच बहीण भाऊ बेशरम आहे. आज पूजा आहे, उद्या दाखवीन त्या माणसाला मी कसं माझ्या भावाला ताटानं उठून दिलं ना. थांबा म्हणा तुम्ही. पाहिलं मंडळी कसं आहे जवळ शांताबाई ले किती खराब वाटत असेल, याचा विचार केला काय? नाही नाही नाही, याचा विचार नाही केला. जाऊ दे मंडळी, तुम्ही मला किती आधार देता. शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. चला मग, खूप जणांचे कमेंट आलेले आहेत, आपण काही जणांची नावं घेऊ, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा बरं. शांताबाई मस्त पूजा करणार आहे पार्थिव शिवलिंगाची, उद्या तुम्हाला व्हिडिओ पण करणार आहे. निकिता मराठे, नीता तुळसकर, चंदा खापरे बदलापूर, शुभांगी अमोल गाडे मोर्शी, प्रतीक्षा मेश्राम, आयुष खान. काल श्रुती चव्हाणचा वाढदिवस होता. गुरुदेवनगर मोजरी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सविता भरडे, वैष्णवी भरडे, शिवाय चिंचखेडे, कृतिका चिंचखेडे, कल्याणी फरकुंडे, अनिता तायडे, नांदगावपेठ अमरावती. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. आणि सर्वांनी पार्थिव शिवलिंगाची पूजा करा बरं का.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.